भडगाव तालुक्यातील बांबरुड बुद्रुक येथील शेतकरी अशोक सदाशिव पाटील यांचे शेतात दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सात वाजेच्या सुमारास शेतातील लिंबूच्या बागामध्ये लिंबू चोरी होत असल्याची माहिती त्यांना मिळताच भट्टगाव शिवारातील गट नंबर अडतीस एक मध्ये त्यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहिले तेव्हा त्या ठिकाणी गावातील इतर शेतकरी जमलेले होते. अशोक पाटील व जमलेले इतर सर्वजण त्यांचे शेतात लिंबाच्या बागात घुसून पाहिले असता त्यांना गावातीलच मनोज पाटील हा लिंबाचे बागमध्ये वीस किलो लिंब तोडून एका थैलीमध्ये घेऊन बसलेला दिसल्याने गावातील जमलेल्या लोकांनी त्यास पकडून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता माझ्याजवळ असलेली मोटरसायकल एच एफ डिलक्स ही लिंबाच्या बागांच्या बांधावर लावलेली आहे. तसेच माझ्यासोबत प्रकाश पाटील हा देखील होता. त्याच्या ताब्यात ऐंशी किलो लिंबूची थैली होती. तो तुम्हाला बघून लिंबूची ती थैली घेऊन पळून गेला, असे त्यांनी सांगितल्याने शेतकरी अशोक पाटील व गावातील जमलेल्या लोकांनी त्यास व त्याच्याजवळ असलेली मोटरसायकल भडगाव पोलीस स्टेशनला आणली. यात दहा हजार रुपये किमतीचे शंभर किलो लिंबू चे शेतकरी अशोक पाटील यांच्या मालकीचे नुकसान झाले आहे, अशी फिर्याद शेतकरी अशोक पाटील यांनी भडगाव पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून संशयित मनोज पाटील व प्रकाश पाटील या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर घटनेचे स्थळावरून दोन हजार रुपये किमतीचे वीस किलो लिंबू, अडीच हजार रुपये किमतीचे मोटरसायकल भडगाव पोलीस स्टेशनला आणण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल मनोहर पाटील हे करीत आहेत. सदर माहिती आज दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. फोकस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.